रामकृष्ण हरी. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहे, प्रत्येक क्षणाला आपण विचार करायला पाहिजे, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. पण आपण असं पण म्हणू की तुकाराम महाराजांनी जर आपल्याला क्षणाक्षणाला विचार करायला सांगितलेला आहे, तर मग जीवनाचा आनंद उपभोग आपण घ्यायचा कसा? तर असा शब्दशः अर्थ नाही. त्यांनी मोह माया यासाठी कशा प्रकारे तिलांजली दिली पाहिजे आणि आपल्याला आठवण त्यांनी करून दिलेली आहे की बाबा हा तुमचा देह नाशिवंत होणार आणि तो जाणार, हे शाश्वत आहे. मग आपण विचार करतो की मोह खरंच इतका वाईट आहे का? तर मोह खूप वाईट आहे. एक भुगा फुलावरती जाऊन बसतो कमळाच्या आणि त्यातला मध खात असतो तो. त्याला त्या मध खाऊन त्याचं पोट भरलेलं आहे, पण ते फूल सोडायचा मोह त्याला आवरत नाही, त्याला ते नको वाटतं. संध्याकाळ होते आणि ते फूल आपोआप मिटलं जातं आणि तो लाकूड पोखरणारा भुंगा तिथं कुरतडून, लाकूड कुरतडणारा भुंगा त्या फुलामध्ये मरून पडतो. याचा अर्थ मोह किती वाईट आहे. माझ्याकडं फोन आहे 10,000चा, त्यात सगळं दिसते, सगळं छानपैकी नेट बीट सगळं चालले, पण मला अजून 25,000चा पाहिजे, नाही मला आयफोन पाहिजे, आयपॅड पाहिजे, अजून काहीतरी वेगळं पाहिजे, त्याच्यामध्ये खूप काही वेगळ्या फॅसिलिटी आहेत. हे नवीन जे करण्याचा मोह आहे तो सुद्धा घातक आहे आणि त्याच्याकडंच सगळी लोकं आज वाहत चाललेली आपल्याला दिसत आहेत. दुसरी गोष्ट, मुलगा झाला, मुलगी झाली, त्यांच्याकडून किती अपेक्षा करायच्या असतात. नंबर काढलाच पाहिजे, हे करिअर तू केलंच पाहिजे, हे माझ्याच्यानं झालं नाही पण तुला मात्र करावं लागेल. अहो, जन्म दिला मुलांना म्हणून आपण त्यांना कर्म सगळं दिलेलं नाही. त्यांना जन्म देणं हे एवढा उपकार आपण केलेला नाही. त्यांना त्यांच्या पद्धतीनं जगू दिलं पाहिजे, कारण ते जीवन त्यांना ईश्वरानं दिलेलं आहे, आपल्याला जसं दिलेलं आहे तसं. त्याच्यामध्ये इतकी ढवळाढवळ करणं, ज्या त्या वयात त्यांना ज्या त्या गोष्टी कळतात, त्यांना कुठं काय करायचं, कसं पुढचं भवितव्याचं, ज्याला चोच दिलेली आहे त्याला चारा हा भेटतोच, हा निसर्ग नियम आहे. ते करत राहतात. मार्गदर्शन केलं पाहिजे. कुठं वाईट व्यसनाधीन झाली मुलं किंवा काय झालं तर तिकडं लक्ष ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. पण सतत त्या मुलांच्या पाठीमागं लागणं हा सुद्धा पुढं माझं चांगलं होईल हा एक मोहच आहे. म्हणून मोह हा त्यागला पाहिजे असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे.